नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. मी जातेवरल्या पत्रुंडाला ओव्या म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अग बाळंतिणी भोग आपल्या गवळणीच्या घरी, आपल्या गवळणीच्या घरी व सवा महिना झाला तरी, सवा महिना झाला तरी, आपल्या गवळणीच्या घरी बसू देना परवरी, बसू देना परवरी व सवा महिना झाला तरी, सवा महिना झाला तरी. बाळंतिणी बाईच्या पिवळ्या हिच्या टाचा, पिवळ्या हिच्या टाचा व अन्म्या देखिल्या नानी नाता, अन्म्या देखिल्या नानी नाता. पिवळ्या हिच्या टाचा अक्षताबाईच्या, अक्षताबाईच्या रे अन्म्या देखिल्या नानी नाता, अन्म्या देखिल्या नानी नाता. बाळंतिणी बाईच्या हिच्या उशाला पिकले पान, उशाला पिकले पान व बंधू पूस कौतिकान, बंधू पूस कौतुकान. हिच्या उशाला पिकले पान, सखी बाईला काय तान, बाईला काय तान व बंधू पूस कौतुकान. साखर शेर येनी घ्या ग बायनू अनिक, बायनू अनिक व झाला हिरेला माणिक, हिरेला माणिक व झाला हिरेला माणिक, झाला हिरेला माणिक. साखर शेर येनी घ्या ग बायनू गुळाची. साईराज बाळायची व झाली परीक्षा बाळाची, परीक्षा बाळायची रे, झाली परीक्षा बाळाची. रुसला भरतार. रंगीत पाळयेना कुण्या सुतारान केला, सुता बिरान केला व हवशैली लेक झाला, हवशैली लेक झाला. रंगीत पाळण्याच्या याच्या हलकड्या किरी किरी, हलकड्या किरी किरी व आत जावळ चारी, आत जावळ हारी. ह्याच्या हलकड्या किरी किरी अक्षताईचा, अक्षताबाईचा व आत जावळ चारी, आत जावळ चारी. आवतोड्यावरी वाडे कंबरी क्रदुडा कवा केला, क्रदुडा कवा केला व मारवडिले न लेला, मारवडिले न लेला. रुसला भरतार रुसला कोण्या परी, रुसला कोण्या परी व आडवा देती तानहारी, आडवा देती तानहारी. रुसला कोण्या परी अक्षताबाई माझी, अक्षताबाई माझी व आडवा देती तानहारी, आडवा देती तानहारी. नकला भरतार काम पुसतो इळाच, काम पुसतो इळायच व निमित सांगती बाळाच, निमित सांगती बाळाच. काम पुसतो विळाच अक्षता माझी बाई, अक्षता माझी बाई व, निमित्त सांगती बाळाच, निमित्त सांगती बाळाच. धन्यवाद.